नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करावी हे पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच पेपर कटिंगवरून कापड कटिंग कसं करायचं हे पाहू. इथे आपण 1 मीटर कापड घेतलेलं, अस्तरचं कापड घेतलेलं आहे. त्याच्यावर हा आपण सगळे भाग ठेवतोय आधी. आता आपण एक खालून लाईन मारून घेतोय, जेणेकरून काय होईल, वर खाली कपडा आपला होणार नाही. आता हा मी मागील भाग इथे लावून घेते. आणि लावून घेतल्यावर आपण त्याच्यावर मार्किंग करायची. जर तुम्ही नवीन असाल तर पहिलं टाचण्या पिन लावून सिक्युअर करून घ्या, म्हणजे हलणार नाही. म्हणजे तुमची मापं जशी आहेत तशीच राहतील. व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आता साईड पीस घेते मी. साईड पीस पण दाखवल्या पद्धतीने करायचा, म्हणजे काय होतं, आपला कपडा वाचला जातो, एक्स्ट्रा कपडा आपल्याला लागत नाही. हे झाल्यानंतर आपण हे मी कटोरीचं ॲडजस्टमेंट करून घेते आधी. नंतर इथे हात ठेवून घेतला आहे. हाताची जी आपली पुढची बाजू आहे, पुढील भाग, तो आपल्याला कटोरीच्या साईडने घ्यायचा आहे. इथून मी खालून रेष आखलेली आहे हाताची. कटोरीची मार्किंग करून घेते. अशी मार्किंग केल्यामुळे कटोरीची काय होतं, कटोरी जी आहे ते आपली पूर्ण क्रॉसमध्ये येते, आपल्याला पूर्ण क्रॉसमध्ये कटोरी लागते. आणि हे ते इथे आपण आता योकची मार्किंग करून घेतोय. अस्तर हे नेहमी चांगल्या क्वालिटीचंच घ्यावं आणि इस्त्री करून घ्यायचं, म्हणजे चुण्या येत नाही मध्ये कसल्या.
हे आपले मी भाग जस्ट ठेवून घेतलेत. हे आपलं पेपर कटिंग आहे. ओके, हे काढूया आपण आणि अस्तर जे आहे ते आपलं कटिंग करून घ्यायचं आहे. हे मी पुढच्या भागाची खूण करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा बनवायचा आहे, म्हणून आपल्याला हा गोल गळा आहे तो कापायचा नाही आहे, तो आपल्याला सरळच घ्यायचा आहे. आता जसं दाखवलं आहे मार्किंग, त्या मार्किंगवर कटिंग करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर साईड पीस कापून घ्यायचं आहे. साईड पीस कापून झाल्यावर मी हाताची कटिंग करून घेते. हे हाताचं कटिंग करून घेतोय आपण. हाताच्या पुढच्या भागावर मी फुल्ली मारले, जेणेकरून आपल्या पुढचा भाग कळला पाहिजे म्हणून. इकडे आता हाताला एक अर्ध्या इंचाचा आपल्याला छोटे छोटे जॉईंट देणार आहे. हे झाल्यानंतर आपण कटोरीची कटिंग करून घेतोय. आणि आता योकची कटिंग करून घेतोय. हे झाले आपल्या अस्तरचं कटिंग. हा मागील भाग, ही साईड पट्टी, कटोरी, योक आणि हात. आता मी प्रत्येकाला खुणा करून घेते, जेणेकरून समोरची आणि म्हणजे बाजू कळेल की बाबा सुलटी बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती याच्यासाठी. आता हा मेन ब्लाऊज पीस आहे, याला पण मी इस्त्री मारून घेतले, जेणेकरून त्या चुण्या ज्या आहेत मधल्या घडीच्या असतात त्या निघून जाव्यात म्हणून. नंतर हा मी मागील भाग ठेवला आहे.
आणि हे कटिंग करून घेते मी. त्यानंतर साईड पीस ठेवते. आणि हे आपण दाखवल्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. हे झाल्यानंतर हाताची कटिंग करते मी. हे आहे आपल्या हाताची कटिंग. थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, ते नंतर कापता येतं. आता आपण इथे कटोरीची कटिंग करून घ्यायची. कटोरी ही नेहमी क्रॉसमध्येच कापली जावी. हा क्रॉस कपडा आहे हा बघा. आता हे क्रॉसवर क्रॉस ठेवायचं आहे आपल्याला आणि कापून घ्यायचे. आता योक कापून घेऊया आपण. योक पट्टी आहे सरळ ठेवायची आणि कापून घ्यायचं. हे सगळं मी कपडा कसा अरेंज करायचा, कसा ॲडजस्ट करायचा हे सगळं दाखवलेलं आहे, जेणेकरून कमी कपड्यामध्ये व्यवस्थित आपला ब्लाऊज बसला जातो. हा मागील भाग, हे हात आहेत आपले, कटोरी, साईड पीस आणि योक. धन्यवाद.